न्यू इंग्लिश स्कूल शेठशाळ येथे शाळेच्या पहिल्या दिवशी नवगतांचं स्वागत व प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला न्यू इंग्लिश स्कूल शेठशाळे शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन प्रवेश घेतलेल्या नवगतांचं स्वागत व प्रवेशोत्सव समारंभ मोठ्या उत्साहात पार पाडला नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत करून त्यांना पाठ्यपुस्तक पेन पेन्सिल शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व मुख्याध्यापिका श्रीमती मानिक नागावे यांच्या हस्ते देण्यात आला शाळा व्यवस्था शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री सुदर्शन तकडे शांता कोळेकर सौ शर्मिला केरिपाळे सन्मती मानकापुरे सौ शांबाला मेंगे यांच्या मुख्याध्यापिकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला त्याचबरोबर सर्व सदस्य व मुख्याध्यापिका यांच्या हस्ते नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं व्यवस्थापन समितीच्या सदस्य श्री सुदर्शन तकडे यांनी शाळेबद्दलचे आपले मत व इच्छा व्यक्त केल्या मुख्याध्यापिका श्रीमती मानिक नागावे यांनी पूर्ण वर्षभर शालेय व सह सहशाले उपक्रम राबवून शाळेचा शैक्षणिक व सांस्कृतिक विकास साधला जाईल व शिस्त जाईल याबद्दलची माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं सहाय्यक शिक्षक श्री मनोज पासोबा यांनी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे सांगून विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाचं आवाहन केलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री रियाज जमादार यांनी केलेत तर आभार श्री संतोष माने यांनी केलेत यावेळी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते